नमस्कार. मी आज माझ्या एका कथेचे अभिवाचन करणार आहे. कथेचं नाव आहे सल. ती दुपटी व्यवस्थित त्या जाळीच्या टोपलीत ठेव गं. नीट डेटॉलमध्ये बुडवली आहेत ना? मधूचा हा नेहमीचा प्रश्न असे बाईला. ती छकुलीच्या बाबतीत फारच हळवी झाली होती हल्ली. छकुली तिची लाडकी नात, हसरी, गोबऱ्या गालाची. सकाळी सकाळी उठून आजीच्या मांडीवर दुपट्यात पहुडणारी. आजीची दिवसाची सुरुवातच छकुलीच्या बाळलीलांनी होई. तिची आई कधी ऑफिस कामात बिझी असे तर कधी स्वयंपाकघरात. हल्लीच रिटायर झालेली मधू जरासा आराम घेऊ म्हटले तर छकुलीचे आगमन झाले घरात आणि परत गुंतली रिटायरमेंटनंतर. खरं तर तिलाही आता बकेट लिस्ट भरायची होती. कॉलनीतील शेजारण्यांच्या भला मोठ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तिला सामील व्हायचं होतं. नोकरीत असताना कधी तिला इतरत्र डोकवायलाही वेळ नसे. नटण्या मुरडण्याच्या वयात कंबर कसून कामाला लागली ती आजतागायत. 21व्या वर्षी सरकारी नोकरीत रुजू झाली. 22व्या वर्षी लग्न झालं. नवरा म्हणजे घरातला श्रावणबाळ बरं का. त्यात एकुलता एक म्हटल्यावर सगळ्या जबाबदाऱ्या या दोघांच्याच खांद्यावर. सासूबाई होत्या तोपर्यंत कामाचा भार बऱ्यापैकी सांभाळला जाई. त्यात लेकराची चाहूल. तिला वाटे गोड परी यावी घरात. सासूलाही वाटे आपल्याला गोड गोबरी नात व्हावी. तिच्या छुमछुमच्या आवाजाने घर दणाणून जावं. गोड खळखळत्या हास्याचे फवारे उडावे. तिचं नटणं मुरडणं अगदी जवळून पाहावं. तिचं दुडदुड चालणं सगळंच काही हवं असं वाटे दोघींना. मधुला वाटे एखादी लेक व्हावी आपल्याला, आपली जाण ठेवणारी, न सांगताही सर्व समजून घेणारी. सासूबाई एक दिवस झोपल्या त्या उठल्याच नाहीत. अचानक होत्याचं नव्हतं झालं. नोकरी आणि घर दोन्ही सांभाळताना तारेवर कसरत व्हायची तिची. नववा संपता संपता एक दिवस दवाखान्यात दाखल झाली. अनंत कळा देऊन एका गोंडस मुलाला जन्म दिला. त्याच्या लोभस्पर्शानं तिचं मातृत्व उफाळून आलं. रमली त्याच्या बाळलीलांमध्ये. राधेय मोठा होत होता. घरात आता 3 पुरुष आणि ती एकटीच. धकाधकीच्या जीवनात सेकंड चान्स not allowed. परवडेबलच नव्हतं ते. मधू दिसायला ठीकठाक व्यक्तिमत्वाची, स्वच्छ टापटीप राहणारी, पण घरातील कामं आणि ऑफिसची कामं एकदम आली की चिडचिड करणारी. अर्थात कारणंही तशीच होती. एकतर घरातील बरीचशी कामं तिच्याशिवाय कोणी दुसरं करू शकत नव्हतं. जरी नवरा बऱ्यापैकी मदत करत असे, पण अगदी चहा साखरेचे डबे भरण्यापासून तिखट मिठाचं पाळ भरण्यापर्यंत तिलाच तर सगळं करावं लागे. अगदी छोट्या छोट्या गोष्टी सांगाव्या लागत. खरं तर आपल्या वेदना आपोआप समजून घेणारं असं कोणीतरी हवं असं तिला हजारदा वाटे.
महिन्याची हजेरी खूप वेदनादायी असे. अर्थात राधेला समजत असे, पण कशी मदत करायची हे कळत नसे. कधी लग्न समारंभाला जाताना छान साडी नेसली की वाटे, आई जरा थांब, पदर नीट करून देते. यापेक्षा ही गुलाबी काठाची साडी नेस गं, असं म्हणणारी चिमणी असती तर? न पाहिलेल्या लेकीचं मोठं होत जाणं पाहायचं राहूनच गेलं होतं. एक दिवस तिचा राधू तिला घेऊन आला. आई, तुझ्या पार्टीत एक मेंबर सामील करून घे आता. आभाळ ठेंगणं झालं तिला. तिच्या पार्टीचं वजन वाढणार आता. मृण्मयी नाव तिचं. एकदम डॅशिंग पोरगी बरं का. गहूवर्णी, डोळे बोलके, ब्राउनी. अगदी मधुला आपलीच छबी वाटली तिच्यात. बडबडी आणि स्पष्टवक्ती. जे काही आहे ते समोर बोलणारी. तिचं सर्व ठरलेलं असे आधी. एक कणखरपणा होता तिच्यात. मधुला भावली होती ती पोरगी. मग काय, झट मंगनी पट शादी. मृण्मयी घरात आली आणि घरकुल पूर्ण झालं तिचं. मधुला अनेकदा वाटे, आणखी एक तरी मुलगी हवी होती. असो. कधी कधी दोघी भरपूर शॉपिंग करून यायच्या. कधी ती मम्मीसाठी एखादा जीन्स टॉप गिफ्ट द्यायची, तर कधी मधू तिला गाजराचा हलवा आवडतो म्हणून भरपूर सुकामेवा असलेला शुगर फ्री हलवा सरप्राईज म्हणून ऑफिस संपल्यावर हातात टेकवायची. राधेयचं लग्न झालं, पण तोपर्यंत मधू रिटायर झाली नव्हती. सून कम लेकीचे लाड कमीच झाले होते अपेक्षेपेक्षा. मृणूचे वर्क फ्रॉम होम असल्याने घरातील भार तिने उचलला. लेकीचा रोल ती निभावत असली तरी मधूच्या मनात ठसठस होतीच. अर्थात पोटची ती पोटचीच नाही का? मधूला हल्ली कामही करायचा कंटाळा यायचा, पण घरी आल्यावर चहा हातात मिळायला लागला, हायसं वाटलं जरा. पोरगी गोड आहे हो. तिची एखादी काठपदराची साडी हल्ली नेसायला लागलेली मृणू लेकीचा रोल निभावत होती. हल्ली तिला काही खावंसं वाटत नव्हतं. गळाल्यासारखी दिसत होती. मधूच्या काळजाचा ठोका चुकला. ए, आज आपण संध्याकाळी दवाखान्यात जायचं हं. कोणतंही कारण नको. धमकीवजा सूचना ऐकल्यावर सुनबाईंची काय बिशाद होती नाही म्हणायची. संध्याकाळी दवाखान्यातून जाऊन आल्यावर मधूने जेवणाच्या टेबलावर जाहीर केले, मी लवकरच VRS घेणार आहे. बापरे, सगळेच थक्क झाले घरातले. मग मृणूला जवळ घेतले. मधूच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. आपण सर्व आता बढती घेणार आहोत. आपली मृणू आई होणार आहे. त्यामुळे मला आता नोकरीतल्या बढतीपेक्षा ही बढती अधिक आवडेल. तिच्या आवडीनिवडी, डोहाळे जपत दिवस पूर्ण झाले. तिची आई तिला माहेरी घेऊन जायला आली. दोघी सासूसुना धाय मोकलून रडल्या. जणू आईपासून लेक दूर जाते. शेवटी आईकडे पहिलं बाळंतपण असतं ना, ही रीत डावलून कशी चालेल? मुलगी नसल्याचा सल कायम तिच्या मनातच राहिला. मधूचे रुटीन सुरू झाले. आतुरता त्या दिवसाची होती, ज्या दिवशी तिच्या राधूचं गोंडस पिल्लू या जगात येणार आहे.
चहाचा पहिला घोट घेतला आणि मोबाईल वाजला. मृणूला दवाखान्यात दाखल केलंय, लवकर या. मधूच्या जीवाची जी उलघाल वाढली होती. बाळबाळंतीण सुखरूप राहावेत एवढीच देवासमोर प्रार्थना करत दवाखान्यात पोचले. पोचले नाहीत तर? दुपट्ट्यात गुंडाळलेला इवलासा गुलाबी जीव नर्सने हातात देत म्हटलं, मुलगी झाली हो. हे वाक्य ऐकण्यासाठी आतुरलेले कान तृप्त झाले. मधू आज अत्यंत खुश होती. नातीला कुठे ठेवू आणि कुठं नाही असे झाले होते. आज कुठेतरी तिच्या मनातला सल नाहीसा झाला होता. भगवंताने तिला एका मुलीचं बालपण जवळून अनुभवायची संधी दिली होती. धन्यवाद.